आपल्याकडे अनेक ठिकाणी भारी काळ्या कसदार जमिनीत कपाशीची लागवड होते. भारी काळ्या कसदार जमिनीमध्ये जास्त पाऊस किंवा ओलिताच्या जास्तीच्या पाण्याचं योग्यपणे निचरा करण्याची गरज असते. कपाशीची प्रचलित पद्धतीनं लागवड न करता चौफुली पद्धतीनं आयताकृती लागवड किंवा जोडओळ पद्धतीनं लागवड केल्यास बियाणे खतामध्ये तर बचत होतेच, याशिवाय कपाशीची गुणवत्ता आणि दर्जा देखील राखला जातो, तसेच वेचणीही सहजपणे करता येते. कपाशी लागवडीची नवीन पद्धत कोणती आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. आता आपण प्रचलित लागवड पद्धतीची माहिती घेऊयात. बीटी कपाशीची लागवड करताना शेतकरी दोन ओळीतील अंतर जास्त म्हणजे साधारणपणे 3.5 ते 4 फूट आणि दोन झाडातील अंतर कमी म्हणजे साधारण 1 ते 1.5 फूट ठेवतात. यात प्रति एकरी सर्वसाधारणपणे 2.25 ते 4 पाकिटे बियाणे शेतकरी वापरतात. याकरता शेताच्या लागवड करायच्या दिशेने एकाच बाजूने संपूर्ण शेतात 3.5 ते 4 फुटी काकरीने हलक्या सऱ्या पाडून घेतात. त्यानंतर मजुरांद्वारे दोन झाडातील ठरविलेल्या अंतरानुसार टोकन किंवा तारफुली पद्धतीने बीटी कपाशीचे बियाणे वापरतात. त्यात मजुरांकडून टोकन मागे पुढे देखील होते. एका ठिकाणी कधी 2 ते 3 बियाणे देखील लावले जातात. त्यामुळे दोन झाडातील अंतर एक समान राहत नाहीत. खरं तर यात महागडे बियाणे देखील वाया जाण्याची शक्यता असते. मजुरांची टंचाई असलेले शेतकरी बैलजोडीने सरत्याच्या साहाय्याने किंवा ट्रॅक्टरनेही बीटी कपाशीची पेरणी करतात. त्यांना एकरी खूप जास्त म्हणजे 3 ते 4 पाकिटे बियाणे लागण्याची शक्यता असते. पुढे दोन झाडातील अंतर योग्य राखण्यासाठी विरळणीचं काम देखील वाढतं, ते देखील वेगळंच, म्हणजेच बियाण्यांच्या खर्चासह मजुरांचा खर्चही वाढतो. त्यासाठी आज आपण नाविन्यपूर्ण सुधारित पद्धतीने लागवड करण्याविषयीची माहिती घेऊयात. कपाशी लागवडीच्या नवीन पद्धतीपैकी चौफुली पद्धतीनं आयताकृती लागवड कशी करायची ते पाहूयात. चौफुली पद्धतीत आयताकृती लागवड करण्यासाठी शेताच्या एका बाजूने 3.5 ते 4 फुटी काकरीने उभे काकर म्हणजेच हलक्या सऱ्या पाडाव्यात. यानंतर 1.25 ते 1.5 फुटी काकरीने शेताच्या दुसऱ्या बाजूने आडवे काकर पाडून घ्यावेत. म्हणजेच शेतात 3.5 ते 4 फूट बाय 1.25 ते 1.5 फूट याप्रमाणे आयताकृती चौफुल्या तयार होतील. यानंतर मजुरांद्वारे प्रत्येक चौफुलीवर एका ठिकाणी बीटी कपाशीचे केवळ एकच बियाणे लावावे. यामुळे एकरी साधारण अर्धा ते पाऊण पाकिटाची बचत होते. आता माहिती घेऊयात जोडओळ पद्धतीविषयी. कपाशी लागवडीची दुसरी पद्धत म्हणजे जोडओळ पद्धत अत्यंत महत्त्वाची आहे. बीटी कपाशीची जोडओळ पद्धतीने लागवड करताना प्रत्येक तिसरी ओळ खाली ठेवावी. जोडओळीचा अवलंब करताना जमिनीचा प्रकार, वाण, त्याच्या वाढीचा प्रकार, सिंचन पद्धत अशा बाबी लक्षात घेऊन दोन ओळीतील अंतर कमी करावे. तसेच काकरीने उभे काकर पाडावेत. समजा प्रचलित पद्धतीने आपण 4 फूट बाय 1.5 फूट अशी लागवड करत असल्यास या ठिकाणी आपल्याला दोन ओळीतील अंतर कमी करताना साधारण 3 फूट राखावे लागेल. म्हणजेच उभे काकर आपल्याला 3 फुटी काकरीने व आडवे काकर सोयाबीनच्या 1.25 ते 1.5 फुटी काकरीने पाडावे लागते.
शेतात 3 फूट बाय 1.25 ते 1.5 फूट याप्रमाणे आयताकृती चौफुल्या तयार होतील. यानंतर बीटी कपाशीची टोकन करताना 2 ओळी डोबल्यानंतर प्रत्येक तिसरी ओळ न डोबता खाली ठेवावी, म्हणजेच शेतात जोड ओळ लागवड होईल. म्हणजेच 2 ओळीतील अंतर 3 फूट, 2 जोड ओळीतील अंतर 6 फूट, 2 ओळीतील अंतर 3 फूट याप्रमाणे शेतात लागवड होईल. जोड ओळ पद्धतीसाठी 2 ओळीतील अंतर कमी करताना झाडांची संख्या सरासरीच्या आसपास ठेवण्याचा प्रयत्न करा. आता पाहूयात याचे फायदे काय आहेत ते. या पद्धतीनं कपाशीची लागवड केल्यास बियाणे खतांच्या खर्चात बचत होते. सुरुवातीचे साधारण 4 ते 5 फूट डवऱ्याचे उभे आडवे फेर देता येतात, त्यामुळे ओळीतील 2 झाडांमधील तणांचा बंदोबस्त होतो. पीक संरक्षणासाठी उभी आडवी फवारणी देखील करता येते. वेचणी देखील सुलभरीतीपणे करता येते. कपाशीची गुणवत्ता दर्जा राखण्यास देखील मदत होते. पिकाची योग्य वेळी योग्य प्रकारे निगराणी निरीक्षण शक्य होते. संपूर्ण शेतात फेरफटका देखील मारता येतो. अशा प्रकारे कपाशी लागवडीपासून योग्य ते बदल केल्यास कपाशीच्या बियाण्यामध्ये बचत तर होतेच, याशिवाय कपाशीच्या शेतातील निचऱ्याची समस्याही सुटण्यास मदत होते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.